आत्ता आपण आलो आहोत राजू शेट्टी यांच्या होम पेजमध्ये म्हणजेच कुरुंदवाडमध्ये. आपल्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या महिला कार्यकर्त्या उपस्थित आहेत. त्यांचा प्रचार कसा चालू आहे आपण जाणून घेऊया. आत्ता सध्याची जी काही महागाई, वाढती महागाई आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर्वप्रथम घरातला घरगाडा चालवत असताना हे जास्त चटके हे महिलेलाच बसत असतात, कारण जे आपल्याकडं पैसा येत असतो त्यामध्ये सगळं काही भागत नाही, कारण गॅसचे रेट वाढलेले आहेत, घरातील वीज बिल भरपूर प्रमाणात येत आहे, त्यानंतर शेतामध्ये टाकणारा जो क-, खत आहे त्याचे रेट वाढलेले आहेत आणि अशा प्रकारे सगळ्या प्रकारे जी एस टी लावलेली आहे. आणि या जी एस टीमध्ये आणि या महागाईमध्ये पूर्ण महिलेला घर चालवत असताना खूप अडचणी येतात. आणि ह्या महागाईबद्दल बोलायचं झालं तर सर्वसामान्य लोक ह्यामध्ये पूर्ण चिंबून गेलेले आहेत. अशा प्रकारे खूप महागाई आहे.
यानंतर याच महागाईबद्दल मी तुम्हाला प्रश्न विचारते. महागाई वाढलेली आहे, पण आता सध्याचे जे खासदार आहेत ते त्या या महागाईसाठी काय करत आहेत किंवा काही महागाई कमी होऊ दे यासाठी काय प्रयत्न करत आहेत का, असं वाटतं का तुम्हाला?
मला तर वाटतं की सध्याचे खासदार आता यासाठी काहीच प्रयत्न केलेले नाही आहेत, पण राजू शेट्टी जो हा लढा देत आहेत सर्वसामान्यांसाठी, कारण सर्वसामान्यांच्या ज्या गरजा आहेत त्यांनी जवळून पाहिलेल्या आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत, गोरगरिबांच्या समस्या काय आहेत, ज्यांनी जवळून पाहिलेला आहे असा माणूस जर संसदेत गेला तर तो ते प्रश्न संसदेपर्यंत पोहोचवेल आणि सर्वसामान्यांच्या त्या अडचणी तिथं जाऊन तो दूर करण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे अशा माणसांना तिथं जाणं गरजेचं आहे. आणि सर्वसामान्यांना मला हीच विन सगळ्यांना विनंती आहे, त्यांनी फक्त शेतकऱ्यांसाठीच लढा दिला नाही तर सर्वसामान्यांच्या सगळ्या प्रश्नांवर त्यांनी तोडगा काढण्यासाठी हे केलेलं आहे. आपला देश कृषीप्रधान देश आहे आणि जर आर्थिक आर्थिक प्रगती व्हायची असेल तर शेतीची प्रगती होणं गरजेचं आहे आणि जर शेती सुधारली तर लोकांच्या हातामध्ये पैसासुद्धा येईल आणि ही महागाईसुद्धा नियंत्रणात राहण्याचा प्रयत्न होईल. त्यामुळे राजू शेट्टींसारखा नेता पुढे जाणं गरजेचं आहे.
पण बरेच विरोधक असे म्हणतात की फक्त आंदोलन न करता शेतकऱ्यांचं जे नुकसान होत आहे त्याकडे लक्ष नाही आहे.
आंदोलन शेतकऱ्या बोल के संसदेत
त्यासाठी त्यासाठी त्यांना ह्याला जायचं गरज आहे ना. नाही पण संसदेत त्यासाठी त्यांना संसदेत न्यायचं गरज आहे ना.
आंदोलन कशासाठी करतात?
सत्ता असेल तर.
सर्वसामान्यांचे प्रश्न सुटत नाही आहेत. आपली लोकशाही आहे म्हणतो आपण, आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला करण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, आपला नेता निवडण्याचा अधिकार आहे, पण किती प्रश्न आपले सोडवले जातात तिथं? ते प्रश्न जर सोडवायचे असेल तर ते प्रश्न तिथं संसदेमध्ये जाणं गरजेचं आहे, त्या प्रश्नांवर तोडगा काढणं गरजेचं आहे, त्यांच्या मालाला योग्य दर मिळवून देणं गरजेचं आहे. तोच जर मिळाला नाही, शेतकरी वर्षभर राबतो. एखाद्या व्यापाऱ्याला सांगा तुमच्या व-, वर्षभराचं उत्पन्न तुम्ही उघड्यावर टाका आणि तुम्हाला रात्रभर झोप लागेल काय? माझा शेतकरी ऊन ताण पाऊस सगळं सहन करून आपलं उभं पीक उघड्यावर ठेवून सुद्धा झोपलेला असतो, पण तरीसुद्धा कष्ट घेतो आणि स्वतःची शेती तो सोडत नाही. मग अशा शेतकऱ्याला त्याचा न्याय मिळणं गरजेचं आहे आणि त्याला त्याच्या मालाला योग्य भाव मिळणं गरजेचं आहे आणि तोच मिळत नाही, त्यामुळे राजू शेट्टी इथं रणांगणात उतरलेत आणि त्याच्या मालाला त्यांनी योग्य दर मिळवून दिला आहे. तीनशे रुपयांपर्यंत दर होता सुरुवातीला तीन चारशे, त्यावरून तीन हजार रुपये प्रति टन दर मिळत आहे. हे फक्त राजू शेट्टींच्या आंदोलनामुळे शक्य झालेलं आहे. पूर्वी एवढा दर मिळत नव्हता, सर्वसामान्य लोक ती भरडलीच जायची, शेतकरी हा लुटलाच गेला ह्याच्या आधी, पण राजू शेट्टींच्यामुळे हे शक्य झालेलं आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राजू शेट्टींना मंत्रालयात पोचवायलाच पाहिजे, म्हणून शेट्टीला मतदान करून प्रचंड मताने राजू शेट्टींना निवडून आणून निवडून आणून राजू शेट्टी एकच गट्टी असे करायलाच पाहिजे. मन म्हणून तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार आहेत. ह्यामुळे राजू शेट्टी हां हां
कारण की ते गरीब घरात जन्मलेले आहेत, त्यांना माहीत आहे की शेतकऱ्यांचं कष्ट काय आहे आणि त्यांचं कष्टामुळे त्यांना मुद्दल काय मिळत आहे.
हां काय आहे मिळत आहे.
हे त्यांच्या फॅमिली असू दे किंवा एज्युकेशन असू दे किंवा शिक्षण असू शिक्षण किंवा आरोग्यादृष्टीनं सगळ्यात शेतकरी मागं आहे. तर त्यांनी एकच विचार केलेला आहे की जे नेते आहेत त्यांच्या सपोर्ट घेऊन किंवा असे हे होऊ दे, पण त्यांना गरिबांना वेळ योग्य दरात त्यांना सगळे सवलती मिळू देत, शिक्षण असू देत, आरोग्य असू देत, सगळे मिळू दे, हे त्यांचे विचार आहेत. म्हणून त्यांनी शेतकरी स्वाभिमानी संघटना करून त्यांनी एक मत केलेले आहे. त्यांना आपण सपोर्ट देणं हे गरजेचं आहे.
कधी येऊन म्हटले.
सध्याचे जे खासदार आहेत त्यांनी शिक्षण क्षेत्रात काही प्रगती केली आहे का असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला तर काही वाटत नाही तसं केले असतील असं.
शिक्षण तर महागच झाले अजून तरी, शिक्षण स्वस्त कुठे आहे?
हां, एकदा सुद्धा भेटले सुद्धा नाहीत, आमच्या गावात आले सुद्धा नाहीत.
ज्यांना निवडून दिलंय ह्याच्या आधी मतदान करताना सुद्धा भीती वाटायची की काय कुठला नेता येणार आणि काय करणार आहे, पण जेव्हापासून हे खासदार राजू शेट्टी आलेत तेव्हापासून खरोखर मतदानाचा हक्क आम्ही योग्य प्रकारे बजावतो असं वाटतंय आणि हा आमचा आजचा योग्य निर्णय आहे.
हां.
आम्ही सर्वसामान्य लोक आहे, सर्वसामान्यांचे आमचे जे प्रश्न आहेत ते समजून घेणारा एकच माणूस आहे आणि खरं प्रामाणिकपणे लढणार, त्याला कुठल्याही गोष्टीची हाव नाही आहे, त्याला कुणी पैसा उचलून नाही आहे की लोकांना पैसा वाटलाय आणि हे दिलाय. आज जनावरांच्या किमती लाखाच्या घरात आहेत, पण आज माणूस हजार रुपयाला स्वतःची मतं विकतोय. अशा शून्य लोकांना मला बोलायचं आहे, हजार रुपयांसाठी स्वतःचं मत विकण्यापेक्षा माझा नेता तुमची किंमत काही हजारात करणार नाही तर तुमच्या मालाला योग्य भाव मिळवून देणार आहे आणि अशा नेत्याला तुम्ही तिथं आणा, हा तुम्हाला हक्काचा दर तुम्हाला आयुष्यभर मिळवून देणार आहे.
खरं तर फक्त राजू शेट्टी शेतीवर किंवा कोणत्याही पिकावर बोलतात असं नाही, ते महिलांच्या महिलांच्या बाबतीत पण बोलत असतात. कारण मणिपूरला जी घटना घडली त्या घटनेमध्ये कोणताही नेता किंवा कोणताही आमदार खासदार या देशामधली कोणीही तिथंपर्यंत गेलं नाही, पण आमचे एकमेव असे राजू शेट्टी आहेत की तिथं जाण्याचा प्रयत्न केला पण त्यांना अडवलं नाही. त्या दोन नग्न महिलांना नग्न करून त्यांच्या गावातून धिंड काढली. त्यासाठी साहेबांनी तीन दिवस इचलकरंजीमध्ये अन्नत्याग आंदोलन सुरू केले व अन्नत्याग आंदोलन सुरू करून तिसऱ्या दिवशी कॅन्डलचा मूकमोर्चा काढला व काय सांगितलं की या देशातील सर्व भगिनींच्या पाठीमागं मी खंबीरपणे उभा आहे, तुम्हाला कोणताही अन्याय किंवा तुमच्यावर अत्याचार होत असेल तर त्याला वाचा फोडण्याचं काम मी करेन आणि हा भाऊ तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे, इथून पुढे तुम्ही कुणीही घाबरायचं नाही.
अशा प्रकारे तीन दिवस त्यांना बीपीचा शुगरचा त्रास असून देखील त्यांनी अन्नत्याग केला आणि भल्या मोठ्या डिजिटलवर संतापाची लाट म्हणून त्यांनी सही केली व सर्व महिलांना त्यांनी संदेश दिला की तुम्ही कसल्याही प्रकारची काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
जे आजपर्यंत जे आमदार, खासदार, सगळे मुख्यमंत्री आहेत ते सगळे त्यांचेच आहेत आणि त्यांनी संपूर्ण सगळं पैसा वाटून कोट्यावधी रुपये त्यांनी खर्च करून ते सगळे निवडून आलेले आहेत. आणि राजू शेट्टी जर गेला तर तो प- गोरगरिबांचा आणि हे सब सर जे कारखानदार आहेत ते कारखानदारांना पैसे द्यावे लागतात, शेतकऱ्यांचे पैसे, त्यासाठी ते राजू शेट्टींना वर येऊ देईनात, संसदेत पाठवू देणार आणि निवडून देईनात.
आम्ही शेतकऱ्यांची बायका, आम्ही रात्रंदिवस रबत असतो. आम्हाला दर, आमच्या वस्तूला दर मिळत नाही. आम्ही कसं पोट भरून घ्यायचं? पुराणं हो जातंय, हे दर देत नाही. आमचं जीवन कसं जगायचं? पाच सहा एकरवाला असला तर पोटभर खातोय, एकर दोन एकर असला तर मरून जातोय. राजू शेट्टी निवडून आले तर शेतकरी उभं राहतात. राजू शेट्टींना सगळीजण प्रचंड मतांना निवडून द्या. राजू शेट्टीचा शिक्का आमचा मंत्रालयात पाहिजे. राजू शेट्टी म्हणजे शेतकऱ्यांचा वाघ आहे. शेतकरी म्हणजे शेतकरीच नाही, व्यापारी, शिक्षणाचं, शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचा नेता आहे. नेता म्हणजे नेता नाही, ते देव माणूस आहे. देव माणसांचा जागा मंत्रालयात पाहिजे, वरच्या खुर्ची त्यांना मिळायलाच पाहिजे.
अठरा विश्व दारिद्र्य भोगलेला आमचा शेतकरी बाप म्हणजे ताटमानेनं आज समाजात जगतोय म्हणजे रा ते राजू शेट्टीमुळे आज आम्ही शेतकरी सगळे एक आमच्या पायावर आम्ही उभे आहोत. आणि राजू शेट्टी आहेत तर सगळे आहेत. एकच गट्टी राजू शेट्टी.
जर शेट्टी साहेब निवडून आले तर आमच्या शिक्षणाचे सगळे प्रॉब्लेम संपतील असं आम्हाला वाटते.
हा, संपतील असे वाटते.
कोणी बघितलं पण नाही ते
खात्रीच आहे आम्हाला.
खात्रीच आहे.
खाजगी खाजगीकरणामध्ये खाजगी लोक जे आता क्लासेस वगैरे घेऊन, अकॅडमी घेऊन जे मोठे होत आहेत, सरकारने सगळ्यात मोठं नुकसान इथं केले की जे जिल्हा परिषदेच्या शाळा त्यांनी त्यांच्या शाळेला व्हॅल्यू कमी झाल्या की खाजगीकरण वाढल्यामुळं. पण त्याच लोकांना जर योग्य मोबदला मिळाला असता, योग्य प्रकारे शिक्षण मिळालं असतं तर आज शिक्षण क्षेत्रात पण कोणी मागं पडला नसता. सगळ्या लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून समजून घेऊन सोडवलं तर ते सगळे प्रश्न सुटण्यासारखे असतात. त्यामुळे खाजगीकरणाचा गंडा बसतोय तो सर्वसामान्य जनतेवर जास्त. शिक्षण हे महागडं झालेलं आहे आता, सामान्य लोकांना परवडत नाही आणि त्यासाठी त्याच्यामध्ये तो उत्पन्नाचा सोर्स पण तेवढा वाढायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गरजा जो स सामान्य माणूसच समजून घेतो आणि त्यांचे प्रश्न तो सर्वसामान्य नेता सोडवू शकणार आहे.
स्थानिक महिलांच्या काय समस्या असणार, सर्वसामान्य महिलांच्या आहेत त्याच समस्या आहेत. जर घरातला पुरुषच खंबीरपणे उभा राहिला तर बायका त्यांना सपोर्ट करू शकतात. मग जर पुरुषच आता सर्वसामान्य पुरुष म्हणजे आपला शेतकरी वर्गच आहे आणि तोच जर खंबीरपणे उभा राहिला तर त्याच्या पाठीमागे सुद्धा आम्ही खंबीरपणेच उभं राहू शकतो. तेवढ्यासाठी आम्हाला गरज आहे ती शेट्टी साहेबांची संसदेत जाण्याची.
आत्ताच आपण पाहिलं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या ज्या अ, कार्यकर्त्या आहेत, महिला कार्यकर्त्या, त्यांनी आपली आपली मते ठामपणे सांगितलेली आहेत. बी पी एनसाठी हातकणंगलेहून स्वाती डोंगळे.